नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज दिवस आहे ना अगदी दगदगीचं असं गेलेलं आहे. शूट तर काहीच केलं नाही. 5 वाजले, म्हटलं चला आता आता शूट करायला घेऊ. जसं की बघा आम्ही सगळ्याजणी मिळून, जसं की बघा म्हणजे सासवा वगैरे मिळून ना साड्या बघायला गेलतो. तर सगळ्यांनी एकसारख्या नंदेसाठी आपापल्या साड्या घेतल्या. तिथून आल्यानंतर परत झाडून भांडी, परत इतका वेळ. एखादी बाई जर साडीच्या दुकानात जर गेली, तुम्हाला मी <laughs> सांगायची काही गरज नाही, एक साडी घ्यायला ना बरोबर 3 तास गेले. आणि प्रत्येकाची आवडीनिवडी, परत एकमेकांचं म्हणजे ही छान आहे का ती छान आहे हे बघण्याचाच खूप वेळ गेला. तर माझ्या गावातल्या सासूबाई आलेत आणि आता चालू आहे बघा सांगोलला. तर सईपरीला ना राख्या आणायच्या आहेत, तर राख्या पण आणायच्या, मला पण माझ्या भावासाठी आणायचं आहे. आणि सईपरीची ओवाळणी आलेली आहे, मग त्यांना कपडे घ्यायचे आहेत. आपल्या ताईची इच्छा आहे की तू सईपरीला कपडे घे, त्यामुळे म्हटलं चला त्यांच्याच आवडीचं, तिच्या भावाने दिलं म्हटलं त्यांच्याच आवडीचे कपडे घेऊया. ह्या वर्षी सईपरी इतके खुश झालेत ना, खूप असे खुश, कारण की बघा मी सांगू शकत नाही इतकं खुश, तुम्हाला मी <laughs> समजून घ्या. त्यामुळे सईपरी खूप म्हणजे खूप खुश झाले. तर चहा वगैरे केला आणि आता चाललोय सांगोलला. तर धाकट्या सासूबाई आपल्या आईंबरोबर बोलाले, तर त्यांना त्यांच्या माहेरी जायचं रक्षाबंधनला, तर त्यांना जाताना घेऊन जायचं आहे सांगोलला. आणि स्टँडवरनं ते जातील परत आणि आम्ही थेट जाणार आहे आधी सईपरीच्या शाळेत, तिथून सईपरला आधी घेतो. आणि ना थांबलोय वाट बघत सईपरीच्या गाडीची. तर गाडी पण आली, उभं राहावं म्हणजे त्यांना कळतंय. आई आमच्या बसले त्या. गवताचा गवत एका बाजून उतरा. आई चालल्या रक्षाबंधनला. <laughs> सुना सोडल्या घरात, सासवा चालल्या रक्षाबंधनला.
एसटी कुठे उभा राहते?
मग एसटीत बसू द्या काय? जावा मग सावकाश. हा
कुणीकडे जाते? तिकडे आतमध्ये.
चला, आज रक्षाबंधन सगळ्या बायकाच आहेत त्या स्टँड वरती. तर आमचं सांग
जेकी मध्ये जायचं.
फ्रेश वाटेल ना, पण खूप तिकडे चला ह्या बाजूला. परू पडशील तिकडं. पोरीचं म्हणणं होतं जरा फ्रेश व्हावं, पण खूप उशिरा होतोय. इथं 6 वाजले.
होय. आज बाजारामध्ये सगळीकडे तुम्हाला बायकाच बायका दिसतील. तर भरपूर अशा साड्यांच्या व्हरायटी आलेल्या आणि राख्या, तर जसं पाहिजे तशा राख्या. किती राख्या आम्ही चाळलो, तो एकही असं मनासारखी राखी भेटली नाही. पण शेवटी राख्या तर घ्यावंच लागतात ना. दुकानदार बोलत होते तरी तुम्हाला काय सांगू, आम्ही इतक्या व्यवस्थित अशा राख्या ठेवल्या होत्या, पण येईल ती बाई हात घालते आणि गुताडा इकडं तिकडं इतकं करून ठेवलं होतं ना, खूप बापरे. आणि पोरींना जे मला आवडते ते पोरींना आवडत नाही. सरगत तू आहे आमच्या आमच्या चॉईसनं घेऊन ये, असं चाललं होतं. सांगोलेत ना इतकं फिरलो इतकं फिरलो, पण एकाही दुकानात कपडे अजिबात सैपरला मिळालेच नाही. जसं पाहिजे तसं तर मिळालंच नाही. तर हे एक अवघड होऊन बसले. फिरायचं तर किती फिरायचं. संध्याकाळचे 7, 7:15 वाजले. आता बघू, थोडं थोडं तांदूळ वगैरे असं घरातलं संपलं होतं. आणि उद्या भाऊ पण येणार आहे, त्याची पण तयारी, राखी पण घ्यायच्या होत्या. आता बघू, एक दुकान बघणार आहे, मिळालं तर मिळाले कपडे, नाही तर शेवटी ऑनलाईन मागवायचं. पोरी दमल्या शाळेतनं येऊन, हा इतकं दमल्या ना, कधी फ्रेश वास झाल्या.
कपडे पण बदलले नाही.
कपडे पण बदलले नाही. तुमच्यासाठी आम्ही पळत आलोय. आणि उशीर काय झाला, यांना दारं धरायची होती आणि उद्या पण त्यांना पण ताईंकडे जायचं आहे, तर त्यांनी पण उद्या जाणार आहेत बघा म्हसवडला. तर ताईंची गाडी घेऊन जायचं आहे म्हसवडला देवदर्शनाला. मग परत हे दिवसभर नसणार, राखी संपली नाही संपली, परत कसं आहे रडारडी होऊ नये ह्यासाठी.
सायकल आहे की. गावात जायचं.
आणणार वय सायकल आहे की म्हणते. आणि दुसरी गोष्ट, पनीर पण आताच घेऊन जावं म्हणते. हो, उद्या स्वयंपाकासाठी राखी पौर्णिमा स्पेशल संध्याकाळी बनवावं. तर बघू आता. हे तर इथं तर नव्हतं, खूप मोठं पाकिट होतं, म्हणून नकोच एवढं मोठं, नॉर्मलवाला घ्यायचं आहे. आम्ही ना जेवढ्या लागतील तेवढं आठवडी बाजार म्हणजे भरत असतो आमच्या गावात ना, तेवढ्या भाज्या मी घेत असते. जास्तीचं काय नाही, पण थोडंफार असतात. जास्तीत जास्त आमच्या इथं ना वांगं, मिरच्या, टमॅटो, सिमला मिरच, कोबी एवढं आम्ही भाज्या घेतो. आणि म्हटलं आता शनिवारचं बाजार पण आहे रक्षाबंधन दिवशी. आणि दुसरी गोष्ट, भाऊ पण येणार आहे रक्षाबंधनला आणि हे पण जाणार ताईंकडे, त्यांच्या बहिणीकडे. आणि बाजार पण आहे गावचा, आणि बाजार आणणार तरी कोण, ते झालं. बाजार 4-5 वाजता भरतो आणि मला स्वयंपाकाला पण लागणार होतं ना, त्यामुळं म्हटलं आता सांगोला आलेच तर ना, दुसरं काम तर काय झालंच नाही, पण जे काय थोडं थोडं काम होतं, जसं की बघा थोडंफार घरातलं संपलेलं होतं, जो काय किराणा होता तो, जास्तीचं काय नाही, तांदूळ साखर असंच काहीतरी आणि भाज्या. तर इतके दुकाने फिरलो ना, अक्षरशः पाय दुखायला लागले होते सईपरीचे पण. आणि सगळं जर बघायला गेलं टमॅटो 30 रुपये अर्धा किलो, ढबू मिरची 30 रुपये अर्धा किलो, तर कारलं 30 रुपये अर्धा किलो, परत वांगेसुद्धा 30 रुपये अर्धा किलो. आणि सगळ्या भाज्या इतक्या छान फ्रेश होत्या ना, खूप छान फ्रेश. जेव्हा मागच्या वेळेस सांगोलला आले होते ना, त्यावेळेस ह्या स्टॉलवरनं भाज्या घेऊन गेले होते ना, अगदी 8 दिवस छान टिकल्या होत्या आणि ताज्या पण होत्या. त्यामुळं म्हटलं तर ह्याच दादाकडनं भाज्या घेऊन जावावं. एका ताईंची ना कमेंट होती की ताई तुमच्याकडे ना रोजगार किती आहे, जे आपल्याकडे बायका कामाला येतात ना त्यांच्या. तर आमच्याकडे रोजगार ना आधी 200 होतं, मग आता 250 झाले, मध्यंतरी 300-300 करत होत्या बायका, पण 250च रोजगार आहे आमच्याकडे. तर तुमच्याकडे किती रोजगार आहे हे पण आम्हाला सांगा. बरेच जणांना डाळिंबाची बाग खूप आवडली आणि त्यामागं कष्ट आणि खर्च पण खरंच खूप मोठा असतो. पेट्रोल टाकायला पण बऱ्याच ठिकाणी गेलो तर बऱ्याच ठिकाणी पेट्रोल पण नव्हतं. म्हणलं आता इथं पेट्रोल टाकून घ्या. CNG ना बंद, CNGचा इतका प्रॉब्लेम आहे ना सांगोल्यामध्ये खूप. हो चला. 8 वाजले, 8 वाजले, काम काय झालं नाही.
असं आता काय?
दमलो, काही स्टॉक नाही कपड्याचा, काय कधीपासून फिरतोय. सासू पोचली माझी माहेरला. होय, तुमची काकी पोचली म्हटलं बाहेरला जाऊन निवांत पाहुणचार करत बसले त्या त्या. चला तर आम्ही आता निघतोय. तेच आहे ना, 9 वाजले, तर आम्हाला यायला खूप असं उशीर झालंय. सकाळचं काही स्वयंपाक शिल्लक होता आणि आईनं उपीट करून ठेवलेलं होतं. आणि सैपरीला शाळेत आल्यावर पण काय खाऊ घातलं होतं काय नाही, पोरी जास्त वरडा लागल्या, कसतर व्हायलंय, चेहरा धुतला नाही काय नाही, पोनी दोन पोन्या एक पोनी घालायचं म्हणजे फ्रेशपणा वाटत नाही. एक सई सकाळ लवकर जाते, पण आता आपल्या हिशोबानं अंधार पडेल त्यामुळे मग आम्ही गेलो आणि सासूबाईंना पण सोडायचं होतं. तुम्हाला सांगते, इतकं फिरलं इतकं फिरलं, कपडे मिळालेच नाही. प्रत्येक दुकानदार म्हणाले की आता सध्या कसं लहान मुलांचे कपड्याचं काही एवढं नाही, जिथं जाईल तिथं लाडकी बहीण साडी किंवा साडीचं सेल, साडीवरती ऑफर. तुम्हाला जेवढं आता आम्ही फिरून आलोय ना मार्केटमध्ये, सगळीकडे नुसतं साड्या साड्या, अक्षरशः 300 पासून ते 1000 पर्यंत इतक्या चांगल्या चांगल्या साड्या ना, खूप साड्या. त्यामुळं किती दुकानं फिरलं. सईपरीचं तर मूड ऑफ झाला झाला, पण सईपरीच्या दादाचा पण मूड ऑफ झाला असणार आहे. पण मी दसऱ्याला किंवा दिवाळीच्या वेळेस ना नक्की 100% छान अगदी कपडे घेणार आहे दोघींना पण. तर ताईंना जी साडी घेतली होती ना माझ्या नणंदबाईसाठी, तर मी साडी सकाळी दाखवा म्हटले तुम्हाला, पण ह्यांना पण सकाळी खूप लवकर जायचं आहे. तर ताईंकडे राखी बांधून, तुम्हाला तर माहिती आहे ताईंनी नवीन गाडी घेतली आहे, तर भाऊंना काय ड्रायव्हिंग एवढं व्यवस्थित येत नाही, मग हे घेऊन चाललेत म्हसवडच्या सिद्धनाथा ना, म्हसवडच्या सिद्धनाथाला चालले त्यांनी. परत हे कधी येतील काय येतील संध्याकाळी सांगता येत नाही. परत माझा पण भाऊ येणार आहे उद्या. तर म्हटलं चला आता साडी पण तुम्हाला दाखवून घ्यावं. परत सकाळी एकदा पॅक केली की काय खरं नाही. तर मी 2-3 साड्या सिलेक्ट केलेले, मी घरी पण आणली होती आईनं दाखवायला, आपल्या जवळ दुकान आहे. तर ही आवडली आईंना साडी, म्हणजे मी चॉईस करून आणलेली एक 2-3 साड्या. तर नारायणी पेठ म्हणून ना नवीन साडी निघाली, खूप छान दिसते साडी. ही जवळ दाखव. तर फिरता कलर आहे, इतकं छान वाटते ना, जेव्हा मी दिवसा घेतले ना खूप छान. तरी मी साडी का पूर्ण उकलणार नाही, तुम्ही बघू शकता काठ वगैरे असं आहे. आणि पूर्ण साडी जर बोलली गेली अशी प्लेन आहे आणि दोन्हीकडून काठ आहे आणि पदर बघू बघू. हा पोरींचं बघा आले आले एवढे दमले तरी ना मेहंदी बिंदी काढायची चालू झाले. आणि पदर असं रेशमी आहे, हे बघा असं पदर मी नाही काढणार आता, ताईंना गिफ्ट द्यायचं म्हटल्यानंतर तर मी पूर्ण उकलू शकणार नाही. पण अशी नारायणी पेठ साडी आहे. तरी साडी कशी वाटली, नवीन आलेली आहे आणि त्यामुळे म्हटलं हीच घेतलं. आणि जे म्हणजे सासूबाई आहेत गावातले, तर माझे जे चुलत सख्या चुलत नंदा येतं, सगळ्या नंदेला सेम साड्या घेतल्या आम्ही. तर म्हटलं आता चला मी जी घेतली साडी ती ठेवली आणि सगळ्या बहिणी बहिणीची सेम व्हावी, तर ह्या पद्धतीची मी साडी घेतली. तर ह्या साडीची जर किंमत बोलली ना 800 रुपये होते, तर आम्ही 750 करून घेतलो, कारण की आम्ही बऱ्याच जणी आम्ही ना साड्या घेतलेल्या, त्यामुळे थोडंफार कमी किंमत करून घेतली. तर साडी कशी वाटली तर हे पण मला सांगा. आणि तिथं सईपरीचं मेहंदी काढायचं चाललंय ते पण तुम्हाला सांगते. आणि इतकी उत्साही असतात ना रक्षाबंधन म्हटले काय सांगू. नागपंचमीला काढलेली मेहंदी आहे ना परी सारखी काढत होती. काढलीस का अजून नाही का? तर तुम्हाला आता ना परिसाईची मेहंदी काढल्यानंतर दोघीची पण मेहंदी दाखवते. तर पोरी मेहंदी काढायला सुरुवात, तिकडे एक बसलंय इकडे एक बसलंय आणि संध्याकाळचे 9:30 वाजत आले. आलं का झोप आली काय? हा तर हे बघा परीने मेहंदी काढले, किती सुंदर असं चौथीच्या मानानं जर बघितलं, माझा तर एवढा हात वळत नाही एवढा परीचं वळलंय. पाठीमागचं बघू, आणि पाठीमागचं असं काढलंय. हॅपी रक्षाबंधन. आणि इकडं सईचं चालू आहे काढायचं. हे बघा सईचं पण आता फिनिश होत आलंय, हे पण मस्तच काढले सई सुद्धा. सईला एकतर मेहंदी आवडत नाही, पण रक्षाबंधन आहे म्हणून काढायला लागले. कधीच तुम्ही बघितलं नसेल सईला, का काढत नाहीस मेहंदी ग?
आवडत नाही.
आ, आवडत नाही? <laughs> हात अवघडल्यासारखं होतं की नाही? आणि हे बघा माझं, मी असं काढले माझं माझं. खरं सांगते, मला मेहंदी काढून येत नाही काढायला, तरी पण आता पोरी वरडते ते, आई काढत जा काढत जा, त्यामुळे मी माझी अशी काढले मेहंदी. तर चला, व्हिडिओचा एंड कोण करणार आहे? अशी काढले.
बघू. छान आहे की.
साधे सिंपल. व्हिडिओचा एंड करताय का?
हा.
चला करा.
चॅनलवरती कोण नवीन आहे त्यांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.
हॅपी रक्षाबंधन.
हॅपी रक्षाबंधन.
होय साहेब.
हॅपी रक्षाबंधन.
चला बाय.